नमस्कार मंडळी, अभिनेत्री वल्लरी विराज नवरी मिळे हिटलरला या मालिकेतून घराघरात पोचली. या मालिकेत ती प्रमुख भूमिका साकारत असून लीला या भूमिकेतून ती प्रेक्षकांच्या मनावर राज्य करीत असल्याचं पाहायला मिळत आहे. नवरी मिळे हिटलरला या मालिकेत लीला व एजेची जोडी लोकप्रिय ठरली. मात्र अभिनेत्रीला खऱ्या आयुष्यात कसा जोडीदार हवा याबद्दल वल्लरी विराज तसेच तिच्या आईने वक्तव्य केलं. वल्लरी व तिच्या आईने नुकतीच टेलिगप्पा चॅनलशी संवाद साधला. यावेळी वल्लरीला जोडीदार कसा असायला पाहिजे असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर वल्लरीची आई म्हणाली, एक तर तो तिच्या प्रोफेशनलला खूप प्राधान्य देणारा असावा. खरे तर फक्त जोडीदाराने पाठिंबा देऊन उपयोग नाही. फक्त जोडीदारच नाही तर तिच्या होणाऱ्या सासूबाई, सासरे, दीर, जाऊ असतील या सगळ्यांनी तिला पाठिंबा द्यायला हवा. सगळ्यांनी तिला पाठिंबा दिला तरच ती या क्षेत्रात चांगलं काम करू शकते. जसं मी तिला आता पाठिंबा देते तसा घरातून पाठिंबा देण्याची खूप गरज आहे. तो तिला सांभाळून घेणारा असावा. वल्लरी पुढे म्हणाली, प्राणी आवडणारा असावा. त्यावर तिची आई म्हणाली, मुळातच माझ्या घरात पेट बोर्डिंग आहे. मी पेट बोर्डिंग चालवते आणि पेट स्पा देखील आहे. त्यामुळे वल्लरीच्या जोडीदाराला प्राणी हे आवडायलाच पाहिजे. त्याला पर्याय असू शकत नाही. या दोन्ही गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. जोडीदार कसा असावा यावर वल्लरी म्हणाली, माझ्या करिअरला पाठिंबा देणारा असावा. कारण माझं करिअर म्हणजे नाईन टू फाईव्ह असा जॉब नाही. मी कधीही येते, कधीही जाते. कदाचित एक दोन महिने घरीसुद्धा असेल. पण काम सुरू झालं की मग वेळ कमी मिळतो. म्हणजे उद्या काहीतरी कार्यक्रम आहे म्हणून मी पटकन सुट्टी घेऊ शकत नाही. कारण मालिका माझ्यासाठी थांबू शकत नाही. माझं जे हे रुटीन आहे ते समजून घेणारा कुणीतरी हवा. तसेच वल्लरी, तो त्याच्या कामावरही खूप प्रेम करणारा असावा. कारण मला माझं काम प्रचंड आवडतं.